नमस्कार. राष्ट्र म्हणजे नेमकं काय असतं? खरं तर राष्ट्र म्हणजे त्याचे नागरिक. पण विचार करा, जेव्हा एखादा नवीन राष्ट्र जन्माला येतं, तेव्हा आपलं कोण आणि परकं कोण हे ठरवणं किती अवघड असू शकतं, नाही का? आज आपण भारतीय संविधानातल्या अशाच एका गुंतागुंतीच्या पण अत्यंत महत्त्वाच्या कोड्याबद्दल बोलणार आहोत आणि ते कोडं म्हणजे अनुच्छेद सात. बघा, कुठल्याही राष्ट्राची ओळख ही त्याच्या नागरिकांमुळेच होते आणि भारताच्या जन्मावेळी जेव्हा लाखो लोकांच्या ओळखीचाच प्रश्न निर्माण झाला होता, तेव्हा हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता. हे जे राष्ट्रीय चिन्ह आहे ना, ते फक्त एक प्रतीक नाहीये, तर स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या एका नवीन देशाच्या संकल्पाचं ते द्योतक आहे. जरा कल्पना करा तो काळ, एकोणीसशे सत्तेचाळीस सालचा. फाळणीमुळे देशात अक्षरशः उलथापालथ झाली होती. सगळीकडे गोंधळ होता. अशा परिस्थितीत भारतीय नागरिक नक्की म्हणायचं कोणाला, हा प्रश्न आपल्या संविधानकर्त्यांसमोर एक मोठं आव्हान म्हणून उभा होता. हे एक असं कायदेशीर कोडं होतं ज्याच्या उत्तरावर देशाचं भविष्य अवलंबून होतं. आता ही जी काही गुंतागुंतीची परिस्थिती होती, त्यावर थेट उपाय शोधण्याआधी संविधानाने सगळ्यात आधी नागरिकत्वासाठी एक भक्कम पाया रचला. म्हणजे काही मूलभूत नियम आधीच ठरवून टाकले. तर हे सगळं ठरवण्यासाठी संविधानाने दोन मुख्य आधारस्तंभ उभे केले. पहिला होता अनुच्छेद पाच. त्यानुसार संविधान लागू झालं तेव्हा जे लोक भारतात जात होते ते भारताचे नागरिक ठरले. अगदी सोपं. आणि दुसरा होता अनुच्छेद सहा, ज्याने फाळणीनंतर पाकिस्तानातून भारतात आलेल्या लोकांसाठी नागरिकत्वाचा मार्ग तयार केला. पण ही तर फक्त अर्धीच गोष्ट होती. आणि इथे बघा, अनुच्छेद सहा आणि सात हे कसे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अनुच्छेद सहाने पाकिस्तानातून भारतात येणाऱ्यांना सामावून घेतलं, तर अनुच्छेद सातने भारतातून पाकिस्तानात जाणाऱ्यांच्या नागरिकत्वावर नियम बनवले. कारण स्थलांतर हे काही एकाच दिशेने होत नव्हतं, ते दोन्ही बाजूंनी सुरू होतं आणि कायद्यालाही दोन्ही बाजूंचा विचार करणं भाग होतं. आणि इथेच येतो आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू, अनुच्छेद सात. हा अनुच्छेद खास त्या लोकांसाठी बनवला गेला होता जे भारताची भूमी सोडून नव्याने तयार झालेल्या पाकिस्तानच्या हद्दीत गेले होते. कायद्याच्या भाषेत या शब्दांना खूप वजन असतं. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की अनुच्छेद पाच आणि सहामध्ये काहीही लिहिलेलं असलं तरी अनुच्छेद सातचे नियम त्या सगळ्यांपेक्षा वरचढ ठरणार होते. एक प्रकारे हा एक पॉवरफुल अपवाद होता. तर मग तो अपवाद नेमका होता तरी काय? त्याची सुरुवात होते ह्या तारखेपासून, एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस. ही तारीख खूप महत्वाची आहे, कारण ह्या तारखेनंतर जर कोणी पाकिस्तानात स्थलांतर केलं तर त्याचे थेट परिणाम नागरिकत्वावर होणार होते. हा आहे अनुच्छेद सातचा मूळ गाभा. यात अगदी स्पष्टपणे म्हटलंय की जी व्यक्ती एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारतातून निघून पाकिस्तानात गेली, तिला भारताचा नागरिक मानलं जाणार नाही. नियम एकदम सरळ आणि स्पष्ट होता. पण इथे कथेत एक ट्विस्ट आहे. कायद्यात नेहमीच एक पण किंवा परंतु असतोच, नाही का?
तर अनुच्छेद सात मध्ये सुद्धा असाच एक विशेष मार्ग होता, एक असा अपवाद जो काही लोकांना भारतात परत येण्याची एक कायदेशीर संधी देत होता. यालाच कायद्याच्या भाषेत प्रोव्हायझो म्हणतात किंवा आपल्या सोप्या मराठीत परंतु. हा कायद्यातला असा शब्द आहे जो मूळ नियमाला थोडंसं बदलतो आणि एक वेगळी परिस्थिती निर्माण करतो. तर मग हा परत येण्याचा मार्ग नक्की होता तरी कसा? चला, या पायऱ्या पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे ती व्यक्ती एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पाकिस्तानात गेलेली असावी. दुसरी अट, ती व्यक्ती पुन्हा भारतात परत आलेली असावी. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची अट होती, ती म्हणजे त्या व्यक्तीकडे पुनर्वसनासाठी किंवा कायमचं परत येण्यासाठी सरकारने दिलेला कायदेशीर परवाना असणं बंधनकारक होतं. ह्या सगळ्या अटी पूर्ण झाल्या तर आणि तरच त्या व्यक्तीच्या नागरिकत्वाचा विचार अनुच्छेद सहाच्या नियमांनुसार केला जात असे.
आता हे सगळं समजून घेतल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. अनुच्छेद सात हा काही सर्वसाधारण काळासाठी बनवलेला नियम नव्हता. तो एका विशिष्ट आणि अतिशय वेगळ्या ऐतिहासिक परिस्थितीत तयार झाला होता.
आणि यातून मिळणारा सर्वात महत्त्वाचा धडा हाच आहे, अनुच्छेद सात हा काही हवेत बनवलेला नियम नव्हता. तो फाळणीमुळे निर्माण झालेल्या प्रचंड मोठ्या आणि अभूतपूर्व संकटावर काढलेला एक व्यावहारिक आणि त्यावेळेपुरता मर्यादित असलेला तोडगा होता.
तर आजच्या चर्चेचा सार काय? आपण पाहिलं की अनुच्छेद सातने भारतातून पाकिस्तानात गेलेल्यांच्या नागरिकत्वावर नियम लावले. त्यासाठी एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख एक लक्ष्मण रेषा ठरली. पण त्याचबरोबर कायदेशीर परवान्यासह परत येण्याचा एक मार्गही खुला ठेवण्यात आला. थोडक्यात सांगायचं तर, नव्या देशाची आपली माणसं कोण आहेत हे ठरवण्यासाठी हा अनुच्छेद अत्यंत अत्यंत महत्त्वाचा होता.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. कायदे हे फक्त नियम आणि अटींचा एक संग्रह असतात की ते ज्या काळात बनवले जातात त्या काळातील समाजाच्या आशा, भीती आणि आव्हानांना प्रतिबिंबित करणारे आरसे असतात? यावर नक्की विचार करा.